करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
चार दिवसापूर्वी कोल्हापुरात होणारे शंभर कोटीचे रस्ते आणि त्याचा शेवटपर्यंत टिकणारा दर्जा या संदर्भानं आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितल्याप्रमाणे आज आम्ही रस्त्यावर उतरून जिथं जिथं रस्ते चालू आहेत त्यापैकी एक मा आईचा पुतळा किंवा माऊली चौक ते गोखले कॉलेज या रस्त्यावर आम्ही प्रत्यक्ष पंचनामा करण्यासाठी उतरलो होतो. अधिकारी वर्ग त्याच्यामध्ये आम्ही त्यांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना त्या क्वालिटीच्या अनुषंगानं आम्ही काही प्रश्न विचारले होते, जसं की शेजारील पडदी का टाकली नाही, डाव्या साईड ज्या क्रॉस सेक्शनमध्ये डाव्या साईडला जी पडदी दिसते त्या पडदीचं प्रोव्हिजन अजून केलेलं नाही आहे. जे साधं आपण उदाहरण बघितलं की पडदी जर टाकली नसेल आणि आता जर ते टाकतो म्हणत असतील तर त्याच्यासाठी पुन्हा रस्ता उकरावा लागणार. एकदा रस्ता उकरला की त्याची क्वालिटी राहणार नाही, त्याचं लाईफ राहणार नाही. आत्तापर्यंत महानगरपालिकेच्या बाबतीत हे असंच झालंय की रस्ता तयार करायचा, पॅचवर्क करायचं आणि पाचव्या तास सहाव्या दिवशी तो कुठल्या ना कुठल्या तरी कारणासाठी उकरायचा. म्हणून कोल्हापुरातले रस्ते हे क्वालिटी देऊ शकत नाहीत, टिकू शकत नाहीत आणि हे कुठंतरी थांबवावं, याच्यावर अधिकाऱ्यांवर कुठंतरी चाप ठेवावा. नागरिकांची जी खदखद आहे, कारण दोन हजार सहा पासून रस्त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये, दर्जाच्या संदर्भामध्ये आंदोलन सुरू आहेत. वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे पक्ष यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलेलं आहे. याचा चाप नागरिकांच्यावर बसवावा या उद्देशानं आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं रस्त्याचा पंचनामा करण्यावर प्रेशर करते, भर देते. आजच्या या पंचनामामध्ये अक्षरशः महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कुठल्याच प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित देता आलं नाही. त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचे डॉक्युमेंट्स नव्हते, उडवाउडवीची उत्तरं होती. आणि ज्यावेळी आम्ही एखाद्या रिपोर्टच्या संदर्भात बोलू त्यावेळी ते सांगायचे की आम्ही हे केलेलं आहे, पण त्याचा प्रत्यक्षात रिपोर्ट नव्हता. अशा पद्धतीचा भोंगळ कारभार असल्यामुळं या शंभर कोटीतला एकही रस्ता चांगला होणार नाही. वरवर दिसेल रस्ते केल्यासारखं, पुन्हा तीन चार वर्षामध्ये एरे माझ्या मागल्यासारखी परिस्थिती राहील. आज सिटी इंजिनियर आले होते, त्यांनी आम्हाला सगळ्या डिपार्टमेंटमधल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून शनिवारी मिटिंग घेतो म्हणून सांगितलंय. गुरुवारी आम्ही जिथं जिथं रस्ते झालेले आहेत या पाचही रस्त्याचे कोर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सोबत काढणार. कोर म्हणजे एक सेक्शन असतोय, तो सेक्शनमध्ये डब्ल्यू एम एम किती आहे किंवा कुठलं मटेरियल वापरलं आहे, त्याचा थिकनेस किती आहे, याचे सगळे डिटेल्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि हे ज्यावेळी कोरचे रिपोर्ट येतील त्याच्यानंतर मग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर आणि कॉन्ट्रॅक्टरला प्रसंगी ब्लॅकलिस्ट टाकण्यावर जी काही डिमांड केली जाणार आहे, कोरचे रिपोर्ट आपल्या हातात आल्यानंतर आमची लढाई अशीच पुढं चालू राहणार अशी तुम्हाला मी खात्री देतो. आपण ज्यावेळी पाहणी करण्याची डिमांड करतोय त्यावेळी आमच्याकडं काही डॉक्युमेंट्स होती, त्या डॉक्युमेंट्समधलं काही पूर्णच झालेलं नाही हे स्पष्टपणे त्यांनी कबूल केले. जसं की पडदी आहे ती अजून पूर्ण झाली नाही हे त्यांना दाखवले. आपल्या डाव्या साईडला जर आपण बघितलं तर आपल्याला कुठं पडदी दिसत नाही. उजव्या साईडला पाईपलाईनसाठी खुदाई करणार होते ते झाले, म्हणजे त्यांनी हे मान्यच केलं. प्रत्यक्ष पाणी म्हणजे रस्ता उकरणं नाही, प्रत्यक्ष पाणी म्हणजे जिथं रस्त्याचं काम चालू आहे तिथं काय त्रुटी आहेत हे त्यांना दाखवणं, त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. ज्यावेळी आम्ही डॉक्युमेंट्स त्यांच्यासमोर ठेवली त्याचवेळी त्यांच्या लक्षात आलं की आम्ही आमचा होमवर्क पूर्ण करून आलोय आणि त्याच्यामुळं त्यांनी नमती भूमिका घेतली. आणि याच्या संदर्भात सगळ्या अधिकाऱ्यांची चर्चा, कारण का हे पाच रस्ते थोडे कमी थोडे पूर्ण झाले, थोडे अर्धवट आहेत, पण आपल्याला पुढचे अकरा रस्ते तरी वाचवायला पाहिजेत या उद्देशानं आम्ही मिटिंगचं त्यांचं जे काही निमंत्रण आहे ते स्वीकारलेलं
अ, तुम्ही अनेक वेळा असं म्हटलं की टक्केवारीचा विषय घेतला की टक्केवारी कोणी घेतली, काय घेतली, असं काय नेमकं विषय आहे?
आहे. याच्यामध्ये मला वाटतं दीड ते दोन वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि या व्हॉट्सअप ग्रुपवर एक चिठ्ठी पडली होती. त्या चिठ्ठीचा आशय असाच होता की गपगुमान अठरा टक्के आणून द्यायचे, नाहीतर पुढचं काम मिळणार नाही. आणि हे अठरा टक्के म्हणजे टक्केवारी असं कोल्हापूरमधल्या सर्वसामान्य जनतेच्या डोक्यामध्ये अतिशय स्पष्टपणे त्याचं चित्र क्लिअर झालेलं आहे. महानगरपालिकेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ढपला पाडणे, टक्केवारी ठेवणे हे आमचे शब्द नाही आहेत, हे मीडियानं त्या नेत्याच्या तोंडातले शब्द त्या मीडियानं आतापर्यंत दिलेले आहेत. आणि ते सगळं जर बघितलं, व्हॉट्सअपवरचा मेसेज बघितला तर रस्त्याच्या कामामध्ये अठरा टक्के टक्केवारी असायची शक्यता आम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये वाटत होतं, कदाचित असेल कदाचित नसेल. जसं आम्ही अभ्यास करतोय, जसं रोडचा क्रॉस सेक्शन बघतोय, तशा पद्धतीनं आम्ही प्रत्यक्ष व्हिजिट करतोय आणि त्या कामाच्या क्वालिटीच्या दर्जावर जर आपण बघितलं तर असं खात्रीपूर्वक वाटतंय याच्यामध्ये सुद्धा टक्केवारीचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर झाला आहे.